बहिर्जी नाईक शिवकाळातील गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. त्यांनी आणि त्यांच्या हेर खात्याने स्वराज्यासाठी खूप अनमोल कामगिरी करून दाखवली. इतिहासात आपल्याला बहिर्जी नायकांची बरीचशी माहिती मिळत नाही, पण गुप्तहेरांविषयी उपलब्ध नसलेली माहिती हे गुप्तहेर खात्याचे यशच मानले पाहिजे. आजच्या व्हिडिओमधून आपण बहिर्जी नाईक स्वराज्याशी कसे जोडले गेले आणि ते नेमके काय काम करीत असत ते पाहणार आहोत. बहिर्जी नायकांचा जन्म अहमदनगरच्या शिंगवे नाईक तालनगर या गावी झाला. बहिर्जी नाईक यांच्याबद्दल इतिहासात खूप कमी माहिती मिळते. बहिर्जी नाईक हे रामोशी जातीचे होते. पूर्वी रामोशी जातीचे लोक किल्ल्याच्या आजूबाजूला वस्ती करून राहत. किल्ल्याच्या आजूबाजूच्या जंगलात वस्ती करून राहत असल्यानं ही माणसं साहसी होती आणि जंगलात राहत असल्यानं सतत काही ना काही अडचणींना त्यांना सामोरे जावे लागत असे. यामुळे त्यांचं रोजचं आयुष्य हे संघर्षमय होतं. त्यामुळे साहस आणि लढण्याची वृत्ती त्यांच्या अंगात भिनलेली होती. बहिर्जी नाईक यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की एकदा ते कामगिरीवर निघाले की त्यांना कित्येक दिवस अन्न जरी मिळालं नाही तरी त्यांना फरक पडत नसे. त्यांचं त्यांच्या कामावर लक्ष हटत नसे. एवढंच नव्हे तर महिना महिना एकाच झाडावर दबा धरून बसायची वेळ आली तरी ते बसत असत, पण कोणाच्या लक्षात येत नसे. आता बहिर्जी नाईक स्वराज्यात कसे आले याबाबत इतिहासात मतमतांतरे आहेत. काही जण म्हणतात शिमग्या दिवशी खेळामध्ये बहिर्जींना वेगवेगळी रूपं वटवताना बघून महाराजांनी त्यांना हेरलं, तर कोणी म्हणतं लांडग्या कोल्ह्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी सगळ्यात जास्त शेपट्या जो आणेल त्याला बक्षीस ठेवलं होतं आणि बहिर्जींनी बऱ्याच शेपट्या आणल्या होत्या. त्या शेपट्या घेऊन ते राजांना दाखवायला गेले. तेव्हा त्यांची गाठ जिजामातांशी झाली. तेव्हा त्यांनी बहिर्जींना सोन्याचं कडं भेट दिलं. आता आपण बहिर्जींचा असाच एक प्रसंग पाहूयात. एकदा बहिर्जी नाईक गडावर आले आणि ते जिजाबाईंना म्हणाले, मला शिवाजीराजांना भेटायचे. यावर जिजाबाई म्हणाल्या, असतील कुठेतरी खेळत. यानंतर बहिर्जींनी इतरत्र शोधलं, पण शिवाजीराजे त्यांना कुठेच दिसले नाहीत. नंतर ते जंगलाच्या वाटेने जाऊ लागले. तसा त्यांना खूप गलका ऐकू आला. त्यांना त्या भागात एक मोर ओरडल्याचंही ऐकू आलं. मग बहिर्जी त्या दिशेला गेले. त्यांना तिथे काही मुलं खेळताना दिसली. त्यांना बहिर्जींनी विचारलं, तुमच्यात शिवाजीराजे कोण आहे? असा प्रश्न केल्यावर राजे स्वतः पुढे येऊन म्हणाले, मीच आहे शिवाजी, काय काम आहे तुमचं? नंतर बहिर्जी म्हणाले, मी बहिर्जी, मी लांडग्यांच्या खूप शेपट्या आणल्या. मी आत्ताच त्या मासाहेबांना देऊन आलो. त्यांनी मला हे सोन्याचं कडं दिलं. असं म्हणून बहिर्जींनी राजांना ते कडं दाखवलं. हा मुलगा खूप हुशार आणि धीट आहे हे राजांनी ओळखलं. त्यानंतर राजांनी त्याला विचारलं, तुला काय काय येतं? मला खूप काही येतं, खेळ तर येतातच, पण मी भविष्यही सांगतो. त्याचबरोबर सगळी मुलं त्याच्याभोवती जमा झाली आणि म्हणाले, सांग बरं आमचं भविष्य. बहिर्जी यावर म्हणाले, तुम्ही आता सगळे तलवारीचे हात शिकत होतात आणि माझी चाहूल लागल्याबरोबर तुम्ही तुमच्या तलवारी झाडात लपवून ठेवल्या.
आणि माझी चाहूल लागली हे सांगायला जो मोर ओरडला तो मोर खरा नव्हता. राजांनी विचारलं, तुला कसं माहिती तो मोर नव्हता म्हणून? त्यानंतर बहिर्जी उत्तरले, राजे वैशाख महिन्यात मोर कसा ओरडेल? त्यांचं ते उत्तर आणि त्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती पाहून राजे तर चकितच झाले. त्यांनी त्याला लगेच विचारलं, तू खरंच आमच्या बरोबरीनं स्वराज्य रक्षणासाठी सामील होशील का? बहिर्जी आनंदून हो म्हणाले. बहिर्जी पुढे असंही म्हणाले, राजे या मोराला सांगा की पावसाळ्यात मोर ओरडतो आणि उन्हाळ्यात पावशा पक्षी ओरडतो. उन्हाळ्यात यांनी मोराच्या आवाजात तुम्हाला खून केली तर मोठ्या लोकांना संशय येईल. राजे त्याच्या या चातुर्याने थक्क झाले. तेव्हापासून महाराजांनी त्यांना आपल्याकडे नोकरी दिली. एका ठिकाणी असा दाखला मिळतो की बहिर्जी त्यांच्या माणसांबरोबर जंगलात हिंडत असताना त्यांना काही अनोळखी माणसं जंगलात आलेली दिसली. त्याबरोबर सगळे सावध झाले आणि धनुष्यबाण त्यांच्यावर रोखून त्यांना सामोरे आले. त्या अनोळखी माणसांशी बोलण्यातून बहिर्जींना कळालं की ते शिवाजी महाराज आहेत आणि ते वेश बदलून आपल्या राज्याची पाहणी करत आहेत. आणि त्याचवेळी महाराजांनी त्यांना आपल्या सैन्यात सामील होण्यास सांगितले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणजे बहुरूपीच होते. कदाचित बहुरूपी या शब्दाचाच बोलताना अपभ्रंश होऊन बहिर्जी असं नाव तयार झालं असावं. बहिर्जी नाईक हे वेगवेगळे वेश बदलण्यात, बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवरायांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्त्वाचे काम सोपवले. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेरखातं स्थापन करून त्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही बहिर्जींवरच सोपवली. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते की तसे ते समोरच्या व्यक्तीच्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते. शत्रूच्या राणीवशात बहिर्जी नाईक जाऊन राहिले तरी त्यांची ती देहबोली सेवकांना सोडाच, पण एकाही राणीला ओळखता आली नाही. यातूनच खरं बहिर्जींचं अभिनय कसब दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असं कोणतंही वेषांतर ते बेमालून करत असत. विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात ते वेषांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून घेऊन ती शिवरायांपर्यंत पोचवत. आदिलशाह आणि दिल्लीच्या बादशाला जरा जरी संशय आला तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं, पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाही. शिवाजी महाराजांच्या दरबारात जवळपास तीन ते चार हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होते. दिल्ली, विजापूर, कर्नाटक, पुणे इथे बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीनं आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे. एवढी कडक शिक्षा बहिर्जींनी ठेवली होती. त्यामागचं कारणही तसं होतं. जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलंच आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच, त्याचबरोबर असंख्य सैनिकांचे जीवही धोक्यात आले असते. कमीत कमी सैनिक गारद होतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करीत. शत्रूचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हे त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमी कावा राजे आखत असत. बहिर्जी नाईक हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख असल्याने मुळात त्यांच्यावर चार हजार हेरांची अद्ययावत बातमी काढून ठेवण्याची जबाबदारी होती. म्हणजे कोणाकडे कुठल्या मोहिमेसाठी खबर काढण्यास सांगितले आहे त्या संबंधातली योग्य खबर त्याने वेळेआधी आपल्याला दिली आहे का, त्यात तथ्य किती प्रमाणात आहे, तसंच ती बातमी खरी आहे की शत्रूंनी उठवलेली हूल आहे हेही त्यांना लक्षात घ्यावं लागत असे. स्वराज्याचं घोडदळ, पायदळ, आरमार, बाहेरचे शत्रू, अंतर्गत शत्रूंच्या सगळ्याच माहिती बहिर्जी नाईक यांना ठेवावी लागत असे. ही माहिती योग्य वेळी योग्य पद्धतीने महाराजांसमोर ते ठेवत असत. बहिर्जी नाईक यांची गुप्तहेर म्हणून कारकीर्द सोळाशे पन्नास ते सोळाशे ऐंशी अशी तीस वर्षांची होती. बहिर्जी नाईक महाराजांबरोबर त्यांच्या राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते, म्हणजे जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष ते महाराष्ट्राचं गुप्तहेर खातं सांभाळत होते. बहिर्जींनी त्या काळात माहितीचं संकलन स्वतः करून तिचं विश्लेषण करून पक्की खात्री झाल्यावरच ती माहिती महाराजांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचवणे याची उत्कृष्ट पद्धत शोधली होती. गुप्तचर हा कोणत्याही काळातील असू दे, त्यांच्या भोवती जगमगाट नसतो, कारण ते तलवार हातात घेऊन शत्रूंशी रणांगणावर लढत नाहीत. शांततेच्या काळातही अशा गुप्तचरांची अचूक माहिती मिळण्यासाठी डोक्याची लढाई नेहमी चालू असते. या लढाईत त्यांच्या संयमाची आणि बुद्धीची परीक्षा होत असते. प्रत्यक्ष युद्ध चालू असो नसो, गुप्तहेराला गप्प बसता येत नाही. सोंग घेणं सोपं असतं, पण ते वटवणं कठीण असतं. जे सोंग तो हेर वटवणार आहे त्या सोंगाचा हेराला बारकाईने अभ्यास करावा लागतो. त्या सोंगाची देहबोली, ते सोंग कोणत्या भागातील आहे, तिथली भाषा कशी आहे, कोणती आहे, त्याप्रमाणे त्या भाषेला लहेजा कसा आहे, हे सगळं त्याला आत्मसात करावं लागतं.